हॅलो, तर आज आपण बनवणार आहोत समोसे. घरच्या घरी समोसे आपण बनवणार आहोत. एकदम स्वीटमध्ये भेटतात, सेम तसे बनवणार आहोत. पाहू शकता एकदम मस्त झाले आहेत, कुरकुरीत पण झाले आहेत. घरच्या घरी बनवले आहेत हे समोसे, तुम्ही नक्की करून बघा. माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. त्यासाठी पाहू शकता मी एक किलोभर बटाटे घेतले आहे शिजवून. आपल्याला बटाटे शिजवून घ्यायचे आहेत व ते सोलून पण घेणार आहे मी. त्यासाठी लागणार एक चमचाभर तूप, मीठ, थोडासा ओवा. चाळून घ्यायचा आहे आपल्याला चाळणीने. मैदा घेतला आहे, पाऊण किलो मैदा आहे. पाऊण किलो मैदा लागतो एक किलो बटाट्यासाठी. तूप घालायचं आहे त्या मैद्यामध्ये व छान असं हाताने मिक्स करून घ्यायचं आहे. जोपर्यंत त्याला रवाळ रवाळ दिसत नाही आपला तो मैदा, तोपर्यंत आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे रव्याला. घट्ट असा गोळा तयार झाला पाहिजे आपण हातात घेतल्यानंतर. या प्रकारे आपल्याला ते तूप पूर्ण मैद्याला लावून घ्यायचं आहे. एकदम मस्त होतात समोसे, तुम्ही नक्की करून बघा या पद्धतीने. माझ्या रेसिपी साध्या सोप्या असतात पण एकदम मस्त असतात. पाहू शकता रवाळ रवाळ दिसत आहे आपला मैदा. आपण आता त्यात टाकणार आहोत मीठ, ओवा. ओवा थोडासा हाताने चोळून ठेवला होता मी, तो पण आपल्याला घालायचा आहे व छान असं मिक्स करायचं आहे. आपल्याला घट्ट गोळा मळून घ्यायचा आहे. थोडं थोडं पाणी करून आपण याचा घट्ट गोळा मळून घेणार आहोत. आपण जशी चपात्याला पीठ करतो त्या पद्धतीने नाही, पुऱ्यांना जसं आपण पीठ करतो त्याच्यापेक्षा पण थोडंसं घट्ट मळून घ्यायचं आहे आपल्याला. थोडं थोडं पाणी करून टाकत घट्ट गोळा मळून घ्यायचा आहे या पद्धतीने. पाहू शकता तुम्ही, पातळ गोळा करायचा नाही आहे. आपला गोळा मळून झाला की आपण हे पीठ एक अर्धा तास ठेवून देणार आहोत झाकण ठेवून. सगळे एकत्र करून घ्यायचं आहे. पाहू शकता गोळा तयार झाला आहे. एक अर्धा तासासाठी मी ठेवून देणार आहे हा गोळा एक साईडला. या पद्धतीने आपल्याला घट्ट पीठ करायचं आहे समोशांचं. पॅक झाकण ठेवायचं किंवा ओलं फडकं करून जरी ठेवलं तरी चालणार आहे. हे बटाटे आपल्याला सोलून घ्यायचे आहेत. सगळे बटाटे मी सोलून घेतले आहेत. आता आपल्याला हाताने असं मोठे मोठे आकारात मी बारीक बारीक करून घ्यायचा आहे, चुरून घ्यायचा आहे तो बटाटा. पाहू शकता बटाटे वड्याला करतो सेम त्या पद्धतीने. कट करायचं नाही किंवा एकदम मॅशरनी करायचं नाही, हातानेच आपल्याला करून घ्यायचं आहे. त्यासाठी लागणार आहे आपल्याला वाटाणा, मीठ, जिरे पावडर, धने पावडर, गरम मसाला, थोडीशी हळद व मिरची पावडर, एक लिंबू, बडीशेप, धने, अख्खे धने घेतले आहेत, कांदा व कोथिंबीर लागणार आहे आपल्याला.
जिरं पण लागणार आहेत. आता आपण फोडणी टाकून घेणार आहोत कढईमध्ये. कढई गरम करायला ठेवली आहे. तेल टाकून घ्यायचं एक चमचाभर. आपल्याला तळायला पण तेल लागणार आहे. तेल गरम झालं की आपल्याला जिरं टाकून घ्यायचे आहेत. जिरं छान तडतडले पाहिजे. पाहू शकता जिरं छान तडतडले की आपण त्यात कांदा टाकून घेणार आहोत. कांदा टाकून परतून घ्यायचा आहे आपल्याला. कांद्यामध्ये आपण थोडंसं मीठ टाकणार आहोत. चव छान उतरते फोडणीमध्ये. कांदा आपल्याला सोनेरी होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. व्हिडिओ मोठा झाला आहे पण तुम्ही नक्की शेवटपर्यंत बघा. एकदम मस्त समोसे तयार होतात. कांदा आपला परतून झाला आहे. हे जे मसाले दाखवले होते मी एका प्लेटमध्ये ते आपल्याला टाकून घ्यायचे आहेत व मिक्स करून घ्यायचं आहे मसाले तेलामध्ये. मिक्स झाले की मी हा फ्रोझन मटार वापरत आहे. हे पहा, हे पण आपल्याला फोडणीमध्ये टाकून वाटाणा पण आपल्याला परतून घ्यायचा आहे. मिक्स झाला पाहिजे त्या आपल्या फोडणीमध्ये वाटाणा. या प्रकारे मिक्स करून घ्यायचा आहे. हे पहा, एक मिनिटभर मिक्स करून झालं की आपण जे बटाटे चिरून घेतले आहेत ते पण आपल्याला टाकायचं आहे. छान असं मिक्स करून घ्यायचं आहे बटाटे पण. व हे धने व बडीशेप पण टाकून घ्यायचे आहे, ते पण आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. मीठ वगैरे सगळं मी आधीच टाकलं आहे म्हणून वरतून मीठ टाकणार नाही. कोथिंबीर टाकली आहे व ती पण आपल्याला मिक्स करून घ्यायची आहे छान. एक मिनिटभर झाकण मारून वाफ काढायची आहे. पाहू शकता एक मिनिट झाला आहे. एकदम मस्त वास सुटला आहे. थोडासा आपल्याला लिंबू पिळून घ्यायचा आहे व एका प्लेटमध्ये मी काढून घेणार आहे ही भाजी. नंतर आपण समोसे मी समोसे कसे करायचे हे दाखवणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. पहा, आपली भाजी एकदम तयार आहे. एका प्लेटमध्ये काढून ठेवणार आहे ही भाजी गार होण्यासाठी. हे पहा, सगळी भाजी आपल्याला काढून घ्यायची आहे एका प्लेटमध्ये. ही भाज ही भाजी गार हो होईपर्यंत आपण समोसे कसे बनवायचे ते कर दाखवते मी तुम्हाला. अर्धा तास झाला आहे या पिठाला. एक थोडासा मोठा असा गोळा घ्यायचा आहे, खूप मोठा नाही खूप छोटा नाही.
अजून एकदा मिक्स करून घेतलं आहे ते पीठ, कारण अजून एकदा मळून घेतलं की सगळीकडून सेम पीठ होतं म्हणून मळून घ्यायचं आहे व एक छोटा गोळा घ्यायचा आहे. पाहू शकता, छोटा म्हणजे खूप छोटा नाही, आपण पुरी करतो त्याच्यापेक्षा डबल गोळा घ्यायचा आहे आपल्याला व तो लाटून घ्यायचा आहे. एका गोळ्यामध्ये आपण दोन समोसे करणार आहोत. पाहू शकता, गोल गोल चपातीसारखं आपल्याला लाटायचं नाही, अशा लांब आकारात आपल्याला लाटून घ्यायचं आहे. खूप जाड पण नाही, खूप पातळ पण नाही, या पद्धतीने आपल्याला लाटून घ्यायचं आहे. पाहू शकता, हे आपल्याला असं मुडपून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्याला बरोबर मध्यभागून कट करता येईल. या पद्धतीने तुम्ही नक्की करून बघा. कट करून घेतला आहे मी. आपण याला पाणी लावून घेणार आहोत एक साईडने, कारण आपण जर असं चिटकवलं तर ते चिटकत नाही समोसा, म्हणून फुटतो तेलात टाकल्यानंतर. हे पहा, या पद्धतीने आपल्याला फोल्ड करून घ्यायचं आहे, पाणी लावून घ्यायचं आहे. पाहू शकता तुम्ही, मी व्हिडिओमध्ये दाखवत आहे त्या पद्धतीने तुम्ही नक्की करून बघा समोसा. हे पहा, छान आपल्याला दाबून घ्यायचं आहे. तेलात सोडल्यानंतर समोसा फुटू नये म्हणून या पद्धतीने आपल्याला करून घ्यायचं आहे. पाहू शकता, हे आता आपण भरणार आहोत. जे आपण समोशाची भाजी केली होती ती भरायची आहे आपल्याला. मी खूप मोठे बनवत नाही समोसे, मीडियम बनवत आहे. मिनी समोसे पण नाही, पण मध्यम समोसे बनवून दाखवत आहे. कढणी पण आपल्याला पाणी लावून घ्यायचं आहे व या पद्धतीने आपल्याला ते चिटकवून घ्यायचे आहेत. हे पाहू शकता, आपण जे सुरुवातीला चिटकवून घेतलं होतं ते मध्यभागी आलं पाहिजे. पॅक आपल्याला दाबून घ्यायचा आहे समोसा. पाहू शकता तुम्ही, तयार आहे आपला समोसा. तुम्ही बनवून ठेवू शकता व नंतर एकत्र तळू पण शकता. फक्त बारीक गॅसवर आपल्याला तळून घ्यायचा आहे, मीडियम गॅस ठेवायचा आहे. सुरुवातीला तेल तापून घ्यायचं व थोडासा मीडियम गॅस करायचा व नंतर तळून घ्यायचे आहेत. पाहू शकता, मी एक सहा समोसे बनवून घेतले आहेत.
कढई गॅसवर ठेवली आहे गरम करायला. त्यात तेल ओतायचं आहे. तेल एवढं ओतायचं की समोसे बुडले पाहिजे तेलामध्ये. तेल आपल्याला गरम करून घ्यायचं आहे व नंतर गॅस मीडियम करायचा आहे. दाखवते मी तुम्हाला, हे पहा, एवढंच तेल आपल्याला गरम पाहिजे. टाकल्यानंतर एक थोड्याशा वेळाकडून ते वरती आलं पाहिजे. आपण जे पीठ टाकलं होतं ते पाहू शकता. समोसे सोडून दाखवते मी तुम्हाला. एकदम मस्त लागतात व कुरकुरीत पण लागतात. घरी घरी बनवून बघा तुम्ही, नक्की आवडतील तुम्हाला हे समोसे. स्वीटमध्ये स्वीटमध्ये वगैरे खातात त्याच्यापेक्षा पण मस्त लागतात हे समोसे. व एक दोन मिनिट झालं टाकून समोसा की मग पलटी मारून घ्यायचा आहे आपल्याला समोसा. हे पहा, एकदम मस्त दिसतात हे समोसेवर लागतात पण एकदम मस्त. या पद्धतीने तुम्ही नक्की करून बघा समोसे. दोन मिनिट खालच्या साईडनी पण झालं की आपण परत परतून घेणार आहोत, पलटी मारून घेणार आहोत समोस्याला. मग थोडासा सोनेरी कलर येईपर्यंत आपल्याला समोसे परतून घ्यायचे आहेत. उलटी पलटी करून मीडियमच गॅस ठेवायचा आहे. खूप मोठा गॅस करायचा नाही कारण पीठ पीठ लागतं. माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, शेअर करा, बेल आयकॉनवर क्लिकसुद्धा करा, म्हणजे माझे नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील. पाहू शकता आपले समोसे तयार झाले आहेत. आपल्याला हे समोसे काढून घ्यायचे आहेत. एका प्लेटमध्ये मी काढून घेत आहे. एकदम मस्त लागतात, तुम्ही घरी बनवून बघा. रेसिपी आवडली असली तर मला सबस्क्राईब करा. एकदम छान होतात या पद्धतीने समोसे, नक्की करून बघा. माझे बरेच व्हिडिओ आहेत माझ्या चॅनलवर, ते पण तुम्ही बघा व त्या पण रेसिपी तुम्ही करून बघा. माझ्या रेसिपी साध्या सोप्या असतात पण एकदम मस्त बनवते मी. तयार आहेत आपले समोसे. विकत आणतात त्याच्यापेक्षा पण भारी लागतात हे समोसे. तुम्ही नक्की करून बघा. माझे व्हिडिओ तुम्ही सारखे बघता त्यामुळे तुमचे धन्यवाद.